कोणालाच काही फरक पडत नाही, खरंय ना? बस बस या रील्स पुरता विचार करा. जेव्हा तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये पदार्पण केला होता तेव्हा काय ते रिझोल्युशन्स, काय तो कमाल जोश बऱ्याच लोकांचा अजूनही कायम असेल. पण आपल्यापैकी बरेच जण, खरं सांगा, तुम्ही पडलात, तुम्ही रडलात, काही ठिकाणी तुम्ही घाबरलात, बऱ्याच अनवॉन्टेड लोकांनी तुम्हाला ज्ञान सुद्धा पेलले, काही ग्रेट लोकांनी तुमचा वापरही केला. बहुतांश वेळ तुम्ही कन्फ्युजन मध्ये घालवलात व त्याचा फायदा बऱ्याच लोकांनी घेतला. स्ट्रेस, मॅच्युरिटी, लाईफ डिसिजन अशा दुनियादारीच्या मोठ्या मोठ्या डेफिनेशन तुम्हाला यावर्षी पाठ झाल्या. हे सर्व करत असताना हे सगळं तुम्ही एकट्याने सहन केलंय. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की तू असशील एकलकोंडा, आमच्यासोबत बरेच व्यक्ती आहेत. अहो, बरेच लोक माझ्यासोबत सुद्धा आहेत. मी ऍक्च्युअल परिस्थितीबद्दल बोलतोय. या वर्षातल्या सर्व अनुभवांची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार तुम्ही एकट्याने केले आहे. काही मोटिवेशनल स्पीकरनुसार येणारा वर्ष आणखी ऑपॉर्च्युनिटीज घेऊन येतोय. तुम्ही नक्की कराल त्या संधींचं सोनं. पण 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 मॅक्झिमम वेळेस तुमचं मन किती संतुष्ट आहे, किती आनंदी आहे, किती दुखी आहे याचा कोणालाही फरक पडत नाही. कारण बरेचदा तुम्ही खरे एक्सप्रेशन्स किंवा रिॲक्शन्स दुसऱ्यासमोर दाखवत नाही. सो जगा तुमच्या हिशोबाने. मला वाटतं कधी कधी इमोशन्स दाखवायला पण पाहिजे बरं. तोपर्यंत काहीतरी करत राहायचं.